तर नमस्कार मित्रांनो, Nilanga अग्निशमन दल, बरोबर ना सर? Nilanga
Nilanga अग्निशमन दल शोध बचाव पथक व राधा कृष्ण फाउंडेशन निलंगा.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय, म्हणजे आलोय निलंग्यावरून डायरेक्ट मंगळूर गाव येते. मंगळूर म्हणजे निलंग्यापासून 60 किलोमीटर लांब गाव आहे, जे की पावसाच्या पाण्यामुळे एक व्यक्ती इथं अडकलेला आहे शेतामध्ये. जवळपास कमीत कमी 2-3 एकर मध्ये पाणी थांबलेलं आहे आणि त्या पाण्यात तो व्यक्ती अडकलेला आहे आणि त्याला काढण्यासाठी आपली टीम आलेली आहे आणि आपण लवकर जाऊन त्यांचा रेस्क्यू करून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. धन्यवाद. पाणी किती आहे तिथं? पाणी किती येते? तर आम्ही ज्यांना रेस्क्यू करायला जात आहोत सध्याला, तो आपल्यापासून जवळपास आतमध्ये रस्त्यापासून कमीत कमी अर्धा ते 1 किलोमीटर आतमध्ये तो व्यक्ती अडकलेला आहे. शेतात तर वेगळाच विषय आहे, पण जो रस्ता आहे तो 1 किलोमीटरचा आहे, कारण 1 किलोमीटर अंतर आपल्याला पार करून मध्ये जायचं आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, दिसेल तुम्हाला.
किती रे रात्रीची लेवल कमव तेवढीच आहे का?
रात्रीपासून अडकलेला का?
कालच्यापासून अडकले.
काल अडकले.
हो.
आप्पा महाडा जायचे.
हो हो. लिमिट पर्यंत जावं लागेल.
माणूस इथं आहे आणि जनावर आहे.
माणूस मस्त पाण्यात आहे. इकडे पाणी, इकडे पाणी.
आता इथून त्या मासावर पाणीच आहे ना?
हा, पाणी
किती डीप मध्ये?
दीड पर्यंत म्हणजे 12 फुटाच्या पुढं, 12 फुटाच्या पुढचं पाणी आहे.
आपल्याला बोटच घेऊन यायला
काही करून पर्याय नाही.
बोट आणावं लागते सर.
ट्रॅक्टर मध्ये घेऊन यायला बोट.
बोट आणावं लागते मला.
दोन दोन तीन ट्रॅक्टर जर एका पाठोपाठ आले तर, कारण बोट शक्य नाही बरं का, कारण दोघा चौघाला उचलायची बोट नव्हती.
त्याला 8 लोक लागतात.
हा, कमीत 8 लोक हे साधारण आपल्याला उचलून.
आणि घ्यायला 2 माणसं लागतात, सामान घ्यायला 2-3 लागतात.
मध्ये कसला पण.
भया मग पंचायत मधलं सामान नाव का आपल्या?
कोणचं?
पंचायत मध्ये दिलेलं आहे की बोट नाही.
बोट आहे.
बोट नाही.
हो, इथं फक्त आपल्याला आहे ना बोटच लागते. माणसाला पोहत जातं.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, एवढ्या पाण्यात शक्य नाही पोहत जाणं. तुम्ही जर हे जर घातलो, स्वतःला कव्हर करायच्या वस्तू जरी घातलो तरी पण जाऊ शकत नाही तुम्ही.
नाही नाही नाही, शक्य नाही म्हणून तुम्हाला मला वाटलं हा इथं गावात आहे वाटतं. लांब आहे हो, लांब असल्यामुळे त्यांचं नाही.
हा. वाचवणारा माणूस दगावते. आपण ज्यांना वाचवण्यासाठी जात असतो तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला बोटची गरज पडणार आहे आणि बोट इथपर्यंत आणणं शक्य नाही, कारण 2 किलोमीटर चिखल आहे, असं एकदम असं एखादा माणूस सहज चालू शकत नाही अशा ठिकाणातून आपण चाललोय. आणि बोट तर घेऊन यायचं म्हटलं कमीत कमी 14 माणसं लागतात त्याला उचलून आणण्यासाठी. आणि एवढं अंतर आपल्याला घेऊन यायचं तर आणणार तर आहे, वाचवणार तर आहे, पण थोडा वेळ लागेल. आपला व्हिडिओ पूर्ण वॉच करा. हे बघा,
हे काय करा, तुम्हाला आता हो, त्या तुम्हाला फोन केला बघा.
सगळे म्हणा गेला तिथं 50 लोक आहेत, त्यांना म्हणलं की बाबा 4-5 लोक चला सोबत आमच्या, सामान खांद्यावर घेऊन यायचं.
नाही, आता तुम्हाला फोन केला
फोन लावून बोलून घ्या त्यांना. तुम्हाला फोन केला त्यांना फोन करा. माणसं लागतात मला कमीत कमी 50 माणसं, 10-15 माणसं लागतात. जर हे काढणारे जर थकून गेले, काढणारे कोण त्याला सांगा बरं.
ठेव ठेव
पुढं का असलं म्हणून आणलं त्याला.
हा
एक साइड अगोदर एक साइड
ए बाबा, याला फोन कर रे जरा लहू.
या आता उद्या.
रंगातले
जाऊ द्या, वडा पा, वडा दांड्यावर टेकवा. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे. मध्ये
वडा ढकला पुढं.
जाऊ पुढे जाऊ.
तिथं नाही का?
माऊली इथं ये यार.
मोबाईल आहे का तुमच्या पशी कोणाचा?
नाही नाही नाही, मोबाईल नाही.
नव त्यांचा नंबर आहे का?
एक मोबाईल द्या त्यांचा.
त्यांचा नंबर तुमच्या
रावसाहेबचा नंबर का आपण
ते मामाकडे आहे की.
त्यांच्यापाशी यांच्यापाशी जनावर तर आणले
अण्णा बसा तुम्ही त्याच्यावर बसा.
आमच्याकडे भरपूर मोबाईल आहेत, काळजी करू नका.
धरून बसा.
ए थांबा थांबा, गरम होतो.
मित्रांनो, आपण आता त्या व्यक्तीला आणण्यासाठी, म्हणजे जो व्यक्ती इथं शेतामध्ये अडकलाय त्यांना आपण आणण्यासाठी निघालोय, जे की आपली टीम आणि गाववाली इथं आहेत. तो जवळपास कमीत कमी
ए मारा हो, मारा ते ह्यांना मागं द्या, मागं द्या.
हो का, हे का? मित्रांनो, आता आपण निघालोय आणि लवकरच त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणार. आता वाजले 2, कारण आम्ही सकाळी 8:30 वाजता इथं आलोय, 2 वाजता आपण इथपर्यंत पोहोचलो.
सरळ ना बंधारा तर नाही.
मारा. इकडे घ्या, इकडे असं.
हो का, या साईडला घ्यायचं.
इकडे इकडे.
तू मार की रे त्याला, कसं तू मार तिकडे फिरेल की मार.
कसं फिरते हो, त्यांनी मारावं लागतंय.
मार. मारला पुढे ते घे की मार. मारा तर तो. ठीक आहे, खाली पकड. चालू करा, कळते का? लागते की नाही?
हे फाय कमरेपर्यंत आहे,
कमरेपर्यंत बघ आता.
हा?
कमरेपर्यंत आहे.
सांगा मामा.
कुकडा कुकडा आहे.
मागे पाठीमागा.
त्याच्यात उभा व्हिडिओ घ्यायचा.
नाही नाही ते निघायचं नाही, नाही अशी घालते घालते.
शांत बसा म्हणा बाबा, जाणता पण माणूस.
राईट. कोणकडे मामा?
त्याला आणू आधी त्यांना.
इथं वावर किती खोला इथं सर, जास्त खोला इथं, जास्त खोला इथं, इथं खोला काय पाहिजे ऑर्डर तिकडे जाऊया का ह्या साईडला. हा उद्या आहे रस्ता, या येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या रस्ता येऊ द्या.
मामाला मागे घ्या. हिरे का इथं?
लेफ्टला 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 येऊ द्या
हाय हाय रस्ता हाय.
लेफ्ट घ्या, लेफ्ट.
Sir, left left.
दोन्ही साईडला बघा.
हिरा का इथं? हिरा का सांगा? नाही नाही, हिरा का भाऊजी इथं?
विहीर आहे का इथं?
ए हिरा का भाऊजी?
त्यांना कायच माहित नाही आता ह्यांना काय दोष करतात.
हिरा का इथं?
मामा हिरा का इथं?
राईट.
अरे हाय की काय मार नाही, बोर आहे, बोर बोर आहे, बोर. मग सांगाय की हो, तुम्ही दोघं कशाला आले?
अहो कशाला सांगला, काय सांगला तुम्ही? माहित आहे का नाही मला काय इथलं?
ए भाऊजी काका सांगायचं तर
मामा तू मागे या, मागे या.
मागवा.
इथे या, इथे, इथे. ह्याच्यापाशी या. इथे या.
फक्त माणूस कुठे सांगा, मग दुसरं काय सांगू का आता?
इथे या, तू मागे या इकडं.
जावा जाऊ पाठीमागे.
त्यांना सांगा कुठं काका आहे. इथे या, तू मागे या.
नाही ह्यांना माहिती आहे इकडलं.
कुठल्याच कामाचे नाही बाबा
काय सांगणार काय त्यांना, काय ऐकू ना?
काय माहित आहे तुम्हाला?
हिर आहे का म्हणून तर पुढे पगलाय.
मला इकडं म्हणते चला
अहो पण वाटत सांगायचं बोर आहे हे आहे.
जनावर काढायचे आपल्याला लागत ते माणसाला आणायचं.
आता काही जाणार नाही, आम्ही वापस चलू आता.
राईट घ्या sir, right.
Sir right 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 सरळ स्ट्रेट.
तुम्हाला आता राईटला घेऊन लेफ्टला जावं लागलं आपल्या स्टडी स्टडी गेला सर. इकडे जातो का? इकडून गेला असतो.
तिथून गेला असतो तर पाण्याचं लेवल कम असेल, तिथं जास्त असेल. हा, खोल मधून गेलो.
हा, इथं खोल आहे, काय नाही.
इथं बी खोल आहे की जाऊ.
खोल कुठे सांगा पाणी त्यांना.
कोण आहे का इथं?
सर, राईट घ्या, राईट, थोडं राईट.
लेफ्टला गेला परवडते आपल्याला, लेफ्टला गेला परवडते.
इथं कसं आहे हो? इथं का मामा?
इथं का?
इथं का?
बाबा
हाव का?
Right, right, right.
राईटला घ्या सर, राईटला.
हाव का?
तुमच्याकडे चालू या.
थांबा थांबा तिथे थांबा.
थांबा तिकडे.
Right, right. जातो का मामाच्या पार?
मामाचं खूप जुनं ट्रॅक्टर आहे.
जनावर पण जमा मध्येच.
पाय पाय, थांबवा थांबवा.
थांबू द्या, थांबू द्या, थांबू द्या, थांबू द्या, थांबू द्या.
वरी उचला. सोडा ह्याला.
काही लोक सोडा.
सोडा सोडा. तुम्ही कसं अडकला मध्ये? या मामा.
चला लवकर.
एकदम तारे उडी मारू.
जाऊ मी.
सावकाश.
मोबाईल आहे, मोबाईल.
नाही नाही.
दिला मोबाईल मला दिलं.
ते पटा खेळावा लागेल.
मामा, तुमचा मोबाईल काय करा, हातात धरायचा.
एक जॅकेट द्या नाही तर.
काय गरज नाही, पाणी खोल नाही. नाही ना, पाणी खोल नाही.
जॅकेट द्या.
हो का, धरा का. हो का, जॅकेट धरा, थांबा, थांबा. त्याला जॅकेट घाला दे. त्याला जॅकेट घालूनच आणा घ्या. असं घालू.
सावकाश या.
थांबा थांबा. घ्या घ्या. हे घ्या, जॅकेट घ्या त्याला.
आप्पा, सावकाश.
कुत्रे वगैरे असतील, जनावर आहे का?
ओ कुत्रे काही काय ओ.
नाही नाही.
कुणाची येतं?
वर गेलो.
घाबरू नका आजोबा.
पाटील सर, पाटील पाटील. पाण्याच्या बाहेर आली पाटील.
स्लो आहे इथं पाण्याचं.
हळूहळू या.
खोला इथं.
घ्या वरी अण्णाला, घ्या वरी.
वरले फाटे गच पकडा.
राईट, बरं आहेत मामा. काय नाव आहे मामा? नाव काय? बसा खाली. हा, खाली बसा रावसाहेब. हा शुभम फोट. मामा, तुमच्या घरचे कुठे राहते ते? सासू माकडीला. इथून गाव वगैरे ते सगळेच. नाही, नाही.
गदा सर आहे.
त्यांचा व्हिडिओ करून काय फायदा? त्यांचा व्हिडिओ घे. आता यांनी चाललेला व्हिडिओ करणार.
बे, चप्पू मार, चप्पू मार, तू चप्पू मार, चप्पू मार, तू मार तू.
तिकडून.
तू कसं मार, मार की तू आता. उडी मार, उडी उडी मार, उडी त्याला जमलं झालं की.
जो मी.
त्याला दोरी घेऊन वडत जा तिकडे घेऊन.
मित्रांनो, आता यांना आपण इथं आणून सोडलेलं आहे. आता परत जनावरांना बाहेर काढण्यासाठी जात आहेत आपण. तर पुढील व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, आताच आपण एका व्यक्तीला पाण्याच्या बाहेर काढलेलं आहे, म्हणजे जिथं ते अडकले होते त्याच्यातून बाहेर काढलंय. आता इकडंच पुढं प्राणी अडकलेले आहेत, त्यांना बाहेर काढतोय. कुठे जायचं मामा? इकडे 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 सर, इकडे. हा, जाऊ दे.
बरोबर आहे, पहिले गेलो तिथं ते.
तर त्या जनावरांना आपण बाहेर काढणार आहे. जर तिथं कुत्रे असतील, शेळ्या असतील, त्यांना आपल्या पोटमध्ये घेऊन येणार आहे.
समोर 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 समोर.
पुढे चला, पुढे पुढे येऊन तिकडे पुढे चला जरा.
थांबा थांबा थांबा.
हा, सर घ्या इकडे जनावराला. सावकाश सावकाश सावकाश.
खोली जास्त आहे सर, राईट घ्या, राईट घ्या.
इकडे इकडे सर, राईटला राईटला सर, राईटला. कुत्र्याचं पिलू आणा. कुत्र्याचं कुठे गेलं ते? वासरू आणा इकडे. वासरू द्या, कुत्र्याची पिलू द्या, आणा लवकर. घेता द्या.
मामा कुठे गेले? मामा तुम्ही याकडे सोडा.
ए उतर.
खाली उतर, खाली उतर.
खोल आहे का पाणी? खोल आहे का?
खोला खोला.
कशाला एवढी घाई केलो वर जनावर सुटले त्या दिवस.
मामा इकडे सोडून सोडा सोडा.
वासरू सोडा, वासरू सोडा.
जात नाही होत तिकडे.
जाते.
जात नाही बारीक, त्याला दम साठ लागायला.
मग त्या इकडं येईल कसं त्यामध्ये?
नाही एवढं कसं बारकं तरी घेऊ दे.
त्याचं मुंडकं दबलं, खाली गेलं त्यानं.
सर मरल त्यांना चालू.
बाई, त्याला धरते, मुंडक्याला तिच्या.
तू मोबाईल मध्ये ठेव आता. ए अबे, तू धर की बे, तू त्याला धर, धर. ए, थांबा, उचला तू, उचला. उचला. थांब, उचला खाली, थोडं उचला. थांबा, थांबा, थोडं उचला, थोडं, थोडं, थोडं उचला, थोडं उचला.
उचला उचला, खालून जरा, खालून जरा.
नाही, थोडं उचला. थोडं उचला. थोडं उचला. तुम्ही उचला खालून, हा.
हा, ती द्या आता. त्याला पण घ्यायचा का? हा, इकडं.
ए, धर त्याला, धर त्याला.
ए, ए, भैया, त्याला पकड.
ए, अबे, याला धरून
मोबाईल ठेवतो.
त्या मामाला बोला इकडे.
अहो माणसा, मामा, जीवाच्या पलीकडे काही नाही. पुन्हा येत नाही परत परत. का पगार ठेवला त्या मालकाकडे.
ती गेला का? ती गेला का माणूस नाही?
ते द्या कुत्र्याचं पिल्लू.
तुझ्या पैसे काय तू?
धरा धरा, ते कुत्र्याला धरा, बुडी खावला त्याला.
ए, धर, धर, धर. ए, आम्ही धर की तू.
दे इकडे मार.
ए, ढकला. ए, नागी ढकल पाठीमागे. हा, ढकला ढकला ढकला
अजून एक आहे का?
हा.
ढकला.
या माणसाची कोशिश कसली बुवा.
हाय का?
तसं नाही हो, पण जीवाच्या पलीकडे नाही ना. आले की तर काय वाहन काढतेत बाहेर.
ती का चालती येणार का? हे काय घोडा आला का मामा? मामा, तुम्ही बाहेर निघा. तुम्ही बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा तुम्ही. बाहेर जा. हो, बाहेर जा. हो, काय लाकडं तुम्हाला? जा बाहेर.
बाहेर जावा.
बाहेर जा, बाहेर जा.
हे फक्त पकडा, गाडी पकडा आणि वाहन जाळला पकडा तुम्ही, जाळला जाळला पकडा. वाचू द्या.
त्याला दाब, त्याला दाब, त्याला दाब. हा हा.
पकडा जाळला, जाळला पकडा.
नितीन, धर त्याला.
लाट घाबरले त्याने ऑलरेडी. त्यांनी लाट घालत नाही, काय करत नाही.
हा, हो का? उचला मामा.
धरावं त्या नावाला धरा म्हणलं काय, धरा त्यांचा हात पकडा.
ए, धर इकडं. हो, उचला. ओके.
आणि संपला विषय.
थोडं पुढे उचला.
राहू दे, राहू दे. सर झोपले, झोपू द्या.
नाही नाही नाही, जमत चालू आहे ना.
हा
इकडून पुढे घे.
हा, झोपू द्या. बस केवढं झोपू द्या ना. या वर, या वर, या दोघं तिघे जण या वर.
आणि ते कसं नाही हो. मामा, थोडं त्याला सोडून येतो आम्ही.
बैलाला पुन्हा काय करतात ते दोघांना हे लावू का चावत धरून कसं काढतात ते का? ओ म्हातारे मामा, या मध्ये.
त्यांना घेऊन जा.
थांब थांब,
हा, जावा तुम्ही.
या मध्ये. ह्यांना घेऊन जाऊ चालते, ह्यांना घेऊन आम्ही.
एक साईडला, ह्या साईडला बी थांबा, बोट पलटल.
पुढे सरको का?
मामा घ्या.
ड्रायव्हर
तिकडल्या साईडला थांबवायला लावा बोल्ट, त्या साईडला हे होईल.
चढवा. उचला. हा, राईट.
ए आजा, बैल आण. नको नको.
नाही नाही, थांबा थांबा, परत त्यांना घ्यायला आलो का मग धाव पकडता.
नाही नाही नाही.
उगं काही करू नका, काय होत नाही.
सावकाश जावा.
मागे चला.
पाणी पिले हो.
पोटात पाणी गेले
इथंच इथं बोला तुम्ही.
सर, पोटात पाणी गेलं हिच्या.
बसा बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
खाली बसा, दावे बांधा तिघाला बी आणि तिघाला सावकाश ओढत नेलं इथं पुढं.
हा, हे दोरी घ्या बघा.
हा ना, हा ना, ओके सर.
हा काय करतो? काय
हा
कोणकडे?
नंतर आणू त्याला.
थांबा थोडं, याला बघू घ्यायचं.
नाही तर सर, होय सर, हे धरून थांबल्यात त्या गाईला आणावं तिकडून.
कुठले?
नाही नाही, आम्ही सोबत पाहिजे.
नाही नाही, याला पहिले क्लिअर करून याला घेऊन जाऊ तिकडे.
चला एक जण यासोबत.
हा ह्यांना टाकू आणि मग जाऊ तिकडे.
नाही नाही थांबल्यात कसं बी म्हणायला,
हो का? नाहीतर काय ह्याला लांबणीच करू म्हणजे पळत येते ती आहे.
तसंच करणार आहे आम्ही.
काही दावा बांधू
दावा द्यायचे, हे दावा ते बांधाय दावाला.
आम्हाला बांधू दावे.
तुम्हाला कशाला
नाही नाही,
जनावराला बांधायचं ना आपण मध्ये जायचं. आम्ही तर काळ्या ह्याला धरतो
कोणत्याला तसं जमत
हे घ्या.
घ्या ते.
नसतंय.
ए दादा बैल घेऊन करतो. सावळ्या त्याला फोन कर. आधी ती घेऊ. कोणते घ्यावं साहेब?
आता हा
तिथे घे न्यावा तिन्ही बी एकदाच.
नाही, ते मोठ्याला सोडून द्या ना का सोबत?
येत नाही, येत नाही ते जास्त निघाले.
मग त्या बारक्याला घ्या, त्या दोन्ही बांधा.
दादा सांगतो
बरं तिन्ही बांधल्या सोबत जमत नाही.
ते बैल झोले देईल. आता जाताना बघितलं की तुम्ही कसं केलं.
बरं बरं, काय कर याला बांधा.
जोले जाते बैल ते.
म्हणजे दोन्हीला एकदा न्यायचे ना, एकाला एकदा न्यायचे का?
दोन्हीला नेऊ आणि नंतर त्याला नेऊ.
नाही नाही, एकच आहे.
मग काय करू साहेब? त्यांना न्या तुम्ही, ते आणून पुन्हा सगळे
नाही नाही, कसं आहे ते वडत हळूहळू न्यायला एक दोन माणूस पाहिजे. हे दोन रोप खाली येते, घ्या सोडायला. हे सोड सोड या, चला मी घेतो पुढे. बांधले का? हा सर्व इकडे इकडे फॅन खाली तिथे.
आप्पा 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 ओढून धरा जावं तुमच्याकडे जरा. बसा खाली आप्पा,
सोडा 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 की सोडा, आपल्याला अवघड आहे.
वडावं लागतं जावं. थांबा थांबा
कंट्रोल होत नसलं तर सोडा आप्पा, पूर्ण दाव खुल्ल करायला हे करा.
सर, सावकाश सर, सावकाश सर, सावकाश सर, सावकाश आप्पा, सावकाश आप्पा
सावकाश सावकाश.
सावकाश हा, हातावर जोर पडला पूर्ण. भया ओढला त्या जनावरांना.
द्या, द्या, द्या.
सर, सावकाश सर, सावकाश सर, सर सावकाश.
सावकाश सावकाश. आता वडा वडा. ते काय दावा सोडा, दावा सोडा. हो, दावा सोडा, दावा सोडा.
वडलं ते येतच नाही त्याने.
असं आहे.
भया मुडकं खाली घातले त्यानं.
हा
2 मिनिट त्यांना श्वास घ्यायला थांबवायला लावा.
हा ते त्यांच्याकडे. हा घ्या, तू घे.
दावा द्या त्यांना, दावा द्या.
हो का, हो का, त्यांच्या दमाने उद्या त्यांना आता.
याला पाहिजे गोड द्यायला लागत होती त्याला. तुम्ही खाली बाबा. बस बस, कापली कापली कापलो तेवढं.
पदरामध्ये. वड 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 वड.
हे सोडू का दावा सगळं? करावं दे आपल्याकडे.
वड वड, हळू वड.
हो का?
तुम्ही वडा आता त्याला, वडा.
आपण दावा टाकला बा.
दाव्यात अडक चला. दाव्यात पाय वगैरे अडकेल, सावकाश.
तुम्ही जावा तिकडे. हो का सर? शेवटच्या कुत्र्या जनावरांचं राहिलंय.